फिर्यादी बबलू विश्वनाथ जाधव, राहणार दरेवाडी, तालुका जिल्हा अहमदनगर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की फिर्यादी हे त्यांचा ट्रक नंबर MH 20 BT 3912 या मालट्रकमध्ये एव्हरेस्ट कंपनीचा माल सिमेंटचं शीट लखमापूर फाटा, जिल्हा नाशिक येथून भरून तो अहमदनगर शहराकडे आला. अहमदनगर शहरात आल्यानंतर दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास नगर Pune रोडनं DSP चौकाच्या पुढे पाण्याच्या टाकीजवळ आला असता फिर्यादीच्या ट्रकच्या डाव्या बाजूनं एक काळ्या रंगाची स्विफ्ट कार फिर्यादीच्या ट्रकला आडवी लावून ट्रक थांबवली. ट्रकच्या उजव्या बाजूनं सदर कारमधील दोन इसम खाली येऊन ट्रकचा दरवाजा उघडून ट्रकच्या आतमध्ये घुसले. त्यातील एक इसम "इसको नीचे लो" असे म्हणून त्यातील एका इसमानं लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीच्या पॅन्टच्या पाठीमागील खिशातून 21,500 रुपये रोख रक्कम बळजबरीनं काढून घेऊन फिर्यादीस दुखापत केली. तेव्हा फिर्यादीने "मी पण अहमदनगरचा आहे" असं सांगितलं. तेवढ्यात खाली उभा असलेल्या दोन इसमांपैकी एकानं फिर्यादीच्या नाकावर दगड मारून जखमी केला. सदर आरोपीने फिर्यादीस दाबून धरून लाथाबुक्क्यांनी पोटात मारहाण केल्यानं फिर्यादींच्या नाकातून रक्त येत असल्याचं पाहून आरोपी तिथून पळून गेले. या मजकूरचा दवाखाना जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर आरोपींचा शोध घेऊन आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतलंय. त्यांचं नाव फरहान फिरोज खान, वयवर्ष 23, राहणार हिना पार्क, मुकुंदनगर, अहमदनगर आणि भारत अशोक गायकवाड, राहणार दगडीचाळ, मुकुंदनगर, अहमदनगर, तसेच चार अल्पवयीन मुले असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली 5 लाख रुपये किमतीची काळ्या रंगाची Maruti Suzuki Swift car number MH 2 AU 5770 ही गुन्ह्याच्या तपासासाठी जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार रेवणनाथ दहिफळे, कैलास सोनार, संदीप घोडके, रामनाथ डोळे, दीपक शिंदे, रवींद्र टकले, संदीप थोरात, समीर शेख, कैलास शिरसाट, अमोल आव्हाड यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके हे करीत आहेत. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.